मित्रांनो नमस्कार. दोन शेळ्या विक्रीसाठी आहेत, एक बीटल आणि एक हैदराबादी. दोन्ही आपल्याला दाखवणार आहे, किंमतही सांगणार आहे. अमन गोट फार्म, गाव नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आहेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, या पहा. सुरुवातीला ही बीटल शेळी पहा मित्रांनो. उंची अडतीस एकोणचाळीस, सहा दात, आठ दिवस झाले बोकड क्रॉस केलेला. हिची फायनल किंमत सांगितलेली आहे बत्तीस हजार रुपये. उंची अडतीस एकोणचाळीस, सहा दात, आठ दिवस झाले बोकड क्रॉस करून, फायनल किंमत बत्तीस हजार रुपये. क्वालिटीमध्ये शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. प्युअर बीटल, टॉप क्वालिटी. बत्तीस हजार सांगितलेली आहे याची फायनल किंमत. आणि हिच्यानंतर ही पहा हैदराबादी शेळी. ही फ्रेश चार दातावर आहे, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण. उंची तेहतीस इंच, कानाची लांबी सतरा इंच, रुंदी सात इंच. चार दात फ्रेश, दुसऱ्या वेताला दोन महिने गाभण, उंची तेहतीस. हिची फायनल किंमत सांगितलेली आहे पंचवीस हजार रुपये. फायनल किंमत पंचवीस हजार रुपये. अमन गोट फार्म, गाव नेर, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर आहे शहाण्णव झिरो चार पंचावन्न सत्त्याण्णव चौदा. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी.